नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET TET 2024चा निकाल लागलेला आहे. तुम्हाला मार्क्स पण कळलेले आहे, तुमचं प्रमाणपत्र किंवा निकाल सुद्धा डाउनलोड तुम्ही केला PDF स्वरूपामध्ये. सो PDF आत्ता भेटलाय, ओरिजिनल तुम्हाला काही दिवसांनी मिळणार आहे. साधारणतः 15 दिवस एखादा महिना लागू शकतो. मात्र तुम्ही जर क्वालिफाईड असाल तर तुमचं अभिनंदन आणि TET 2025ची तयारी करा. मात्र तुम्ही जर क्वालिफाईड नसाल तर better luck for next time. आणि जे जे विद्यार्थ्यांना वाटतंय की सर माझे मार्क वाढू शकतात, कमी आहे माझे पण मार्क वाढू शकतात, त्या विद्यार्थ्यांना मी सकाळी व्हिडिओ घेतला आहे. लवकर जाऊन 6 तारखेच्या आत ऑब्जेक्शन घ्या. ऑब्जेक्शन कसं घ्यायचं मी सकाळच्या व्हिडिओत सांगितलंय, बघून घ्या आणि ऑब्जेक्शन घ्या. काही मुलांना वाटतंय सर मी क्वालिफाईड तर आहे पण मी कॅटेगरीमध्ये येतोय, माझे ओपनचे मार्क मला मिळाले नाही आहे, पण मला 2 मार्क मिळाले, मी ओपनमध्ये पण जाऊ शकतो. त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हा व्हिडिओ तर बघा, पण ऑब्जेक्शन नक्की घ्या. मग या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी समजून सांगणार तुमचे मार्क किती पडलेत, तुम्हाला तुमचा विचार कुठून केला जाईल, कॅटेगरीमधूनच केला जाईल की ओपनमधून केला जाईल, कॅटेगरीमधून केला तर काय फायदा नुकसान आहे, ओपनमधून केला तर काय फायदा नुकसान होणार आहे, आणि तुमचे मार्क तुम्हाला वाटतंय वाढू शकतात तर नक्की ऑब्जेक्शन घ्या. मागे मार्क वाढलेले आहेत, चुकून तुमची आन्सर की चेक करा, अंतिम आन्सर की चेक करा, तुमचे आन्सर चेक करा. जर तुम्हाला वाटतंय तफावत आहे तर नक्की तुम्ही ऑब्जेक्शन घ्या, तुमचे मार्क वाढतील. याबद्दल काही शंका असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच प्रकारे छोट्या छोट्या तुमच्यासाठीच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या चॅनलवर मिळणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवत चला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला. ओके, सो आता यामध्ये बघूया आपण TET 2025 शिक्षक भरतीसाठी तुमचा विचार कुठून केला जाईल, कोणत्या जागांसाठी तुमचा विचार केला जाईल. म्हणजे कोणत्या जागा मला म्हणायचं काय, तुमच्या मार्गानुसार तुमचा विचार ओपन केला जाईल की फक्त कॅटेगरी केला जाईल की दोन्हीसाठी केला जाईल. आता मी हे का म्हणतोय तुम्हाला, कारण मागचा जर भरती बघितली TET 2022ची जर भरती बघितली तर त्यामध्ये हा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित झाला होता. काय प्रश्न उपस्थित झाला याच्यावरती माझा व्हिडिओ बनलेला आहे ऑलरेडी, तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. आणि पाठीमागे पण काही महिन्यांपूर्वी तुम्हाला म्हटलं होतं मी, तुम्हाला मार्क हे 60% पडले पाहिजे, 150 पैकी 60% म्हणजे 90 मार्क पडले पाहिजे, असा व्हिडिओ पण मी घेतलाय, तो व्हिडिओ पण एकदा बघून घ्या, त्यात डिटेल एक्सप्लेन केलेला आहे. ओके, सो ह्या निकालामध्ये काय झालं होतं, मार्क जास्त असून सुद्धा त्या विद्यार्थ्याला काही जागा म्हणजे त्या संस्थेच्या जागा, त्या झेडपीच्या जागा मिळाल्या नव्हत्या. का? कारण त्याला ओपनमध्ये जागा मिळत नव्हत्या, त्याला फक्त कॅटेगरीतून जागा मिळायच्या. लक्षात घ्या, म्हणजे जास्त मार्क असून सुद्धा तो कॅटेगरीमधूनच गेला, ओपनमधून गेला नाही. का गेला नाही थोडक्यात सांगतो. मग आता तुम्ही कोणत्या कॅटेगरी जाणार, कशातून जाणार, ओपन कॅटेगरी की दोन्ही ठिकाणी जाणार, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी TET 2025चा अभ्यास जबरदस्त करा. तुम्ही जर आता इथे एलिजिबल आहात, तुमच्या निकालावरती आलाय बघा एलिजिबल आहे, not eligible, eligible आहे, सो लगेच तयारीला लागा आणि चांगला अभ्यास करा, कारण काही विद्यार्थी ऑलरेडी तयारीला लागलेले आहेत, खूप चांगला स्कोर टेस्ट पण देता येते, सगळं अवेलेबल तुम्हाला इग्नाइट अकॅडमीकडे. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर इग्नाइट अकॅडमीला एक कॉल करा, त्यावर सगळी माहिती तुम्हाला टेस्ट पण मिळेल, तुमच्या नोट्स पण आहे, तुमचे पुस्तकं पण आहे, तुमचे मार्गदर्शन पण, लेक्चर पण आहे. यूट्यूबला पण व्हिडिओ भरपूर आम्ही टाकलेले आहेत. बरेचसे विद्यार्थी आमचे यूट्यूबचे व्हिडिओ बघूनच क्वालिफाईड झालेले आहे, फक्त ते रॅन्डम परिस्थितीमध्ये आहे. इथे तुम्हाला बॅचमध्ये तुम्हाला सगळे व्यवस्थित सिक्वेन्सनी लावलेले व्हिडिओ किंवा लेक्चर बघायला मिळतील. ज्यांना ज्यांना वाटतंय गरजेचं आहे, कारण टेटला स्कोर चांगला पाहिजे, तुम्हाला चांगला स्कोर असेल तर तुम्हाला हवं ती संस्था, हवं ते झेडपी, हवं ते महानगरपालिका, हवं त्या जिल्ह्यात, हवं त्या गावात पण मिळू शकतं चांगला स्कोर असेल तर. सो त्यासाठी टेटला खूप चांगली अजून मेहनत घ्या. TETला तुम्ही मेहनत घेतलीच होती, आता टेटला अजून चांगली मेहनत घ्या. त्यासाठी ही पूर्ण टीम तुम्हाला गाईड करणार आहे. बघा आता टेटमध्ये बरेचसे विद्यार्थी आपले सिलेक्टेड आहेत, म्हणजे पात्र आहेत. सो तुम्हाला याचा अनुभव आहे, ही टीम कशी शिकवते. लगेच ही बॅच चालू, IBPS चालू आहे 4.0ची, 5.0ची बॅचच्या मागे लागू नका. 4.0ची बॅच चालू होऊन फक्त 15 दिवस झालेले आहेत. 15 दिवस, एखादा महिना झाला असेल, I think so महिना झाला, एक महिना झाला. सो जास्त पुढे नाही आहे, उलट तुम्हाला ते लेक्चर आत्ता बघायला मिळतील, कारण पुढची TET तुमची जी आहे TET 2025 जुलैमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. सो तुम्हाला हा पाठीमागच्या महिन्याचे सगळे व्हिडिओ रेकॉर्ड स्वरूपात अवेलेबल आहे ना, तुम्ही किती वेळेस बघा ना लेक्चर. लेक्चर लाईव्ह असतं, नाही भेटलं लाईव्ह तर रेकॉर्ड होऊन जातं. तुम्ही जॉब करताय, तुम्ही प्रायव्हेट संस्थेमध्ये जॉब करताय, कुठेतरी टेम्पररी शिकवायला जाताय, हरकत नाही, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा व्हिडिओ बघू शकता, लेक्चर बघू शकता, तेव्हा बघा. सो हे लेक्चर तुम्हाला एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी, काळजी करू नका. सो लगेच तुम्ही बॅच, मला असं म्हणायचं जे जे TET qualified झाले त्या विद्यार्थ्यांनी लगेच जॉईन करायला पाहिजे बॅच, किंवा मार्गदर्शनाची गरज आहे तर चालू करा, नाहीच मार्गदर्शनाची गरज तर स्वतः अभ्यास प्रॉपर चालू करा. काही अडचण तर आमचे युट्यूबवरचे लेक्चर तरी बघत चला, तुम्हाला गाईडलाईन मिळून जातील. ओके, आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो तुम्हाला मी. बिफोर that परत एकदा सांगतो की आपलं बोडके सरांचं 50% ऑफमध्ये एक 70 रुपयाचं पुस्तक पण अवेलेबल आहे. ऑनलाईन तुम्ही मागवा, अमेझॉनवर मागवा किंवा ॲप डाउनलोड करून तुम्हाला डायरेक्ट परचेस करता येईल, कमी फीमध्ये हे पण अवेलेबल आहे. बरोबर, आता पुढे बघा, हे 4 प्रश्न आहे. CTT किंवा TET passing criteria काय होता, कॅटेगरीनुसार मार्क पडले तर काय फायदा नुकसान, मार्क्स वाढवण्यासाठी पुन्हा TET देता येते का, याचं उत्तर मी देऊन टाकतो. यस, देता येते, पण आता सध्या हा प्रश्न आपल्यासाठी जास्त महत्वाचा नाही, सो याला मी बाजूला ठेवतो, हॅश करून टाकतो मी याला. ओके, नंतर TET शिक्षक भरतीमध्ये कसा विचार केला जातो हा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. आता पहिला प्रश्न आहे CTT किंवा TET passing criteria काय काय होतं तुम्हाला माहिती, तरी पण एकदा मी पटकन सांगून टाकतो. क्रायटेरिया काय होता, ओपनसाठी 7% होता, कॅटेगरी दिव्यांगासाठी 55% होता. एक सर्व्हिसमॅन स्वतः असेल तर त्याच्यासाठी आणि त्याची एक शहीद पत्नी किंवा शहीद जो उमेदवार आहे त्याच्या पत्नीला किंवा कुटुंबातला कोणता एक व्यक्तीला 45% गरज होती.
हा क्रायटेरिया तुम्हाला माहिती आहे. आता हा क्रायटेरिया तुम्ही 150 पैकी जर पकडला, 150 होता ना आपला, 150 पैकी पकडला तर याला मार्क पाहिजे किती, 15 सक 90 यांना मार्क पाहिजे होते आणि याला मार्क पाहिजे होते 83 मार्क, यांना पाहिजे 45%, म्हणजे 45 आणि 45च्या निम्मे किती होतात हे 45%, 45 आणि 45च्या निम्म म्हणजे हे झाले 45 आणि आहे 22.5, म्हणजे यांना पाहिजे होते 7 6 5, म्हणजे जवळपास 68 मार्क यांना पाहिजे होते. करेक्ट, इथपर्यंत क्लिअर झालं? हा, पण आता लक्षात घ्या की आता तुम्हाला किती मार्क ह्या एक्झामला TET 2024 ला किती मार्क पडले तर क्वालिफाय होणार ते 90 नाही, 83 नाही आणि 67.5 पण नाही, म्हणजे 68 पण नाही. आता किती पाहिजे तुम्हाला? बघा इथे काय झालंय, मार्क्स नुसार TET मधून ओपन कॅटेगरी दोघांसाठी विचार केला जाईल का, बरोबर, हे तुम्हाला सांगितलंय. मार्क्स नुसार, कोणत्या मार्क्स नुसार, TETच्या मार्कनुसार, बरोबर, केला जाईल का? तर त्यांनी ही जे तुम्ही जर तुमचं निकाल डाउनलोड केला असेल तर निकालाच्या खाली बघा हे सूचना दिली त्यांनी, बघा केवळ परीक्षार्थींच्या माहितीसाठी सूचना दिली आहे. 31 जानेवारी 2025 हे डाउनलोड केलेलं एक निकाल आहे, त्या निकालाची खालची बाजू तुम्हाला मी दाखवतोय, त्यातले पहिले 6 मुद्दे मी तुम्हाला दाखवतोय. काय असेल त्यात बघा, पहिलं काय, अंतिम उत्तर सूचीवरून निकाल निश्चित केला आहे, ती उत्तर सूची परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ओके आहे. प्रत्येक उत्तर सूचीमधील हॅश या चिन्हाचा अर्थ रद्द झाले प्रश्न असा आहे. आता इथे किती प्रश्न रद्द झाले, एक प्रश्न रद्द झालेला आहे, म्हणजे 150 मधून एक प्रश्न वजा केला तर 149 प्रश्न, 149 मार्कांसाठीची क्वेश्चन पेपर होती. 149 मार्कांसाठी ही आता क्वेश्चन पेपर होती. 150 होती का ही? नाही, 149. पुढे काय सांगितलंय, निकालानंतर प्रश्न व उत्तर यांच्या कोणत्याही आक्षेपांबाबत विचार करण्यात येणार नाही. आता तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. आता फक्त तुम्ही ऑब्जेक्शन कोणतं, म्हणजे प्रश्न चुकीचा आहे बरोबर आहे असं नाही, तुम्ही ऑब्जेक्शन एवढंच घेऊ शकता की माझा निकाल दिसत नाहीये, मला निकाल माझे मार्क्स बरोबर नाहीये, माझे मार्क वाढू शकतात, कमी होऊ शकतात वगैरे, कमी होऊ शकते याला नाही करणार, वाढू शकतात, हा ऑब्जेक्शन घेऊ शकतात. तो कसा घ्यायचा, सकाळी मी व्हिडिओ घेतला तो बघून घ्या. आता पुढे हा एक महत्वाचा पॉईंट आहे बघा, 4 नंबरचा. शासन निर्णयाप्रमाणे बघितलं तर ओपनसाठी 60%, मागासवर्गीय आणि दिव्यांगांसाठी 55% आणि तुम्हाला जे आहेत नवीन शासन निर्णयानुसार माजी सैनिक, शहीद सैनिक, पत्नी, कुटुंब यांना किती 15% सूट होते. म्हणजे 60 पैकी 60 मधून 15 जर गेले तर हे किती होते, 45% यांना होते. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. ओके, पुढे सांगितलं आता हा एक मुद्दा परत महत्वाचा, काय, गुणांची टक्केवारी रद्द झाले प्रश्न कमी करून अचूक प्रश्नाच्या गुणांवर काढण्यात आलेली आहे. गुणांची टक्केवारी रद्द झाले प्रश्न कमी करून, म्हणजेच काय, रद्द झाले किती प्रश्न आहे, एक आहे, 150 मधून एक गेला किती आले, 149. मग त्यांचं म्हणणं काय, रद्द झाले प्रश्न कमी करून, कमी करून म्हणजे 149.
अचूक प्रश्नांच्या गुणावर काढण्यात आली. हे 149 अचूक प्रश्न आहे, याच्यावरती टक्केवारी काढण्यात आलेली आहे. म्हणजेच काय, 149च्या अगेन्स्टच किती टक्के काढणार, मग ओपनचे 60%, कॅटेगरीचे 55, दिव्यांग 55 आणि शहीदांसाठी 45% इथे कॅल्क्युलेट केले जाणार, बरोबर. मग पुढे त्यांनी परत सांगितलंय खुल्या प्रवर्गासाठी 59.50% जास्त टक्के किंवा त्यापेक्षा जास्त, मागासवर्गीय दिव्यांग प्रवर्गासाठी 54.50% किंवा जास्त आणि माजी सैनिक शहीद पत्नी कुटुंबियांना 44.50% किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. आता याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ दोघा बाजूनी सारखाच आहे. बघा त्यांनी एकदा काय सांगितलं की त्यांनी सांगितलं एकतर <clears throat> पहिलं सांगितलं 149 वरती तुम्ही पर्सेंटेज पकडा 60, 55 आणि 45, किंवा हे 150 पकडा, हे कमी करा 59.5 पकडा, 54.5 पकडा किंवा 44.5 पकडा. याचा अर्थ सारखाच आहे, एकतर असं कॅल्क्युलेट करा एकतर असं. पण त्यांनी सांगितलेली सूचना त्याच्या वरची जी महत्वाची आहे, ही जी सूचना आहे 5 नंबरची, तसंच कॅल्क्युलेशन करावं लागेल तुम्हाला. 149 पकडून 60, 55 आणि 45% काढावे लागतील. मग काढून बघितले किती येतात बघा, 149, एक प्रश्न कॅन्सल झालाय, एक प्रश्न कॅन्सल झालाय. मग तो जर प्रश्न कॅन्सल केला तर राहिले किती 149. 149 पैकी TET passing criteria काय बघा, ओपन साठी 149 चे 60% म्हणजे 89 मार्क पाहिजे आणि कॅटेगरीमधून आणि दिव्यांग असाल तुम्ही तर 149 चे 55% म्हणजे 82 मार्क पाहिजे आणि एक्स मॅन असाल किंवा शहीद पत्नीचं कुटुंब असेल तर 149 चे 45% 67 मार्क पाहिजे. आता लक्षात घ्या, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं मार्क आले असेल, फॉर एक्झाम्पल एखादा कॅटेगरीचा उमेदवार आहे आणि त्याला मार्क पडलेले फॉर एक्झाम्पल एकतर 82 पडले असेल किंवा 82 प्लस असतील, जे काय असेल ते 90 पेक्षा कमी असतील, तर त्या विद्यार्थ्यांच्या खाली इलिजिबल असा शब्द आलेला आहे, इलिजिबल. पण आता लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना 82 पासून ते 88 पर्यंत मार्क आहे, 89 म्हटलं की मी नाही, 82 ते 88 मार्क आहे कॅटेगरीच्या किंवा दिव्यांग उमेदवारांना, त्यांना इलिजिबल तर आलेला आहे, पण यांचा विचार फक्त आणि फक्त तुमच्या कॅटेगरीमधूनच केला जाईल. उदाहरणार्थ एखादा ओबीसी कॅन्डिडेट आहे, कोणता म्हटलं मी, ओबीसी कॅन्डिडेट आहे आणि त्याला मार्क याच्या दरम्यान आहे, कशा दरम्यान, 82 ते 88च्या दरम्यान आहे, तो इलिजिबल आहे, इलिजिबल आहे. मग इलिजिबल जरी असेल तर याचा विचार फक्त त्या कॅटेगरीसाठीच, कॅटेगरीच्या जेवढ्या जागा येतील ना शिक्षक भरतीमध्ये, म्हणजे TET मधून तुम्ही क्वालिफाईड झाला, चांगले मार्क पडले, जे काय तुमचे मार्क पडले TET मधून, तर ओबीसीच्या जागांसाठीच तुम्ही पात्र असणार आहे. बाकी ओपन मध्ये तुम्ही जाऊ शकतात का नाही. आता लक्षात घ्या, इथे ओबीसी आहे ना, तसं मी एक्झाम्पल तुम्ही काय काय घेऊ शकता इथे, तसं एक्झाम्पल घेऊ शकता SC साठी पण, ST साठी पण, SBC साठी पण, NT च्या सगळ्या जागा असतील, EWS पण असेल, SCBC असेल, ह्या सगळ्यांचाच विचार तुम्ही इथे करू शकता ह्या एक्झाम्पलमध्ये.
इथपर्यंत क्लिअर झालं. दुसरं, एक्समॅन शहीद पत्नी कुटुंब तुम्ही जर असाल तर तुम्हाला 67 मार्क जर असेल तर तुम्हाला ह्या कोठ्यामधूनच विचार केला जाईल, ओपन मध्ये तुमचा विचार होणार नाही, याच कोठ्यामधून विचार केला जाईल. आता मग महत्वाचा प्रश्न असा आहे, ज्यांना ज्यांना 89 किंवा 89 प्लस पडलेले आहे, ज्या मग कोणताही असू द्या. आता बघा, ओपनच्या विद्यार्थ्यांना काय आलं असेल माहिती आहे का? ओपनच्या विद्यार्थी जो ओपन मधनं फॉर्म भरतो ना त्याला 89 किंवा 89 प्लस असेल तरच तो काय झाला आहे, इलिजिबल झाला आहे, नाहीतर अन्यथा एलिजिबल आहे का? तो एलिजिबल नाहीच आहे. हे पण एलिजिबल आहे, पण तुम्हाला हे उदाहरण सांगितलं, हा एलिजिबल झालाय, मग हा उमेदवार एलिजिबल आहे याचा विचार तो ओपन मध्येच होणार आहे. ओपनची महिला असेल तर ओपन महिला आणि ओपन जनरल मध्ये विचार होणार आहे. पण इकडे जर तुम्ही असाल तर तुमचं समांतर आरक्षणानुसार 4 ठिकाणी विचार केला जातो. उदाहरणार्थ हीच जर ओबीसीची मी फिमेल पकडली, ओबीसीची फिमेल जर असेल तर काय होणार आहे, हिचा विचार कुठे कुठे केला जाईल? हिचा विचार बघा ओपन फिमेल मध्ये केला जाईल, ओपन जनरल मध्ये पण केला जाईल. हिचा विचार ओबीसी फिमेल मध्ये पण केला जाईल आणि ओबीसी जनरल मध्ये पण केला जाईल, 4 ठिकाणी. पण जर तुम्हाला या दरम्यान मार्क असेल तर हे ओपनचे तुम्ही कॅन्सल, तुमचा फक्त इथेच विचार होईल ओबीसी फिमेल आणि ओबीसी जनरल. तसं समांतर आरक्षण तुम्ही पकडा, जसं मी फिमेल पकडलं, फिमेल ऑप्शन काय मग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन सगळे झालं त्याच्यामध्ये, खेळाडू असेल, माजी सैनिक असेल, दिव्यांग असेल, सगळ्यांनाच लागू होईल. क्लिअर कट झालं, एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला समजून सांगितलंय. कळलं असेल तर मला कमेंटमध्ये पण कळवत चला, मला बरं वाटतं अजून. ओके, किंवा अजून सोपं करून सांगेन तुम्हाला. हे सगळं जर बघितलं तर याचा फायनल असा अनुमान आहे की तुम्हाला ओपनच्या मार्का एवढे मार्क असतील, ओपनच्या पात्रते एवढे, तर तुमचा विचार ओपन प्लस तुमची कॅटेगरीमध्ये केला जाईल. तुम्हाला जर तुमच्या कॅटेगरीनुसार पात्रतेचे मार्क असतील तर तुमचा विचार टेटमधून शिक्षक भरतीसाठी फक्त तुमच्या कॅटेगरीमधून विचार केला जाईल. हा अनुभव मागच्या पहिल्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांना आलेला आहे, तोच मी तुम्हाला कंटिन्यू करतोय. आता एक रिझल्ट तुम्हाला दाखवला मी, जसं की एक कॅन्डिडेट आहे, ओबीसी साठी आहे, ओबीसी साठी ओबीसीला किती मार्क पाहिजे होते आपल्याला इथे मी काढले, ओबीसीला किती पाहिजे, 82 मार्क पाहिजे. यांना किती मार्क आहे बघा, हे बघा इथे काय काय दिलंय, भाषा लँग्वेज दिली आहे. इथे तुम्हाला पहिली ते पाचवी करता पहिला पेपर होता, हा पहिला पेपर होता. तुमचं नाव इथे सीट नंबर आहे, नाव पण आहे. एकूण गुण टोटल मार्क किती पैकी त्यांनी दिले बघा, 149, 150 पकडलं का नाही. दुसरं पात्रतेसाठी आवश्यक गुण किती होते इथे 82, बघा आपण तेच काढलंय 82, बरोबर 82 काढले होते, 83 होते पहिले, 150 पैकी 83 होते ना, पण एक प्रश्न चुकल्यामुळे हे 82 झालेले आहे. त्यानंतर प्राप्त गुण, मग ह्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळाले, 88, किती मिळाले, 88 मिळाले. कॅटेगरी ओबीसी आहे, ओबीसी आहे, 88 आहे, पात्रतेला 82 ला पात्र आहे, म्हणजे हा पात्र झाला, पण 88 मार्क आहे. आता ओपन साठी किती मार्क होते ना, ओपन मधून जागा विचार करायचा तर 89 पाहिजे होते, पण ह्या उमेदवाराला 89 मार्क आहे का, हा 88. मग याचा विचार कुठून केला जाईल बरं, याचा विचार फक्त आणि फक्त ओबीसी मधून केला जाईल, फक्त ओबीसी मधून, आणि प्लस समांतर आरक्षण ओबीसीचाच. म्हणजे ही जर फिमेल असेल, ही जर फिमेल असेल तर ओबीसी जनरल मध्ये विचार केला जाईल, ओबीसी फिमेल मध्ये कुठे टेटमधून जी शिक्षक भरती, टेटच्या मार्कांवरती जी शिक्षक भरती होणार आहे त्यात फक्त ओबीसी साठी विचार केला जाईल. हा पहिला मुद्दा क्लिअर झाला. ओके, मग आता परत त्यांनी मिळाली टक्केवारी किती सांगितली त्यांनी? 59.06 सांगितलेली आहे. ओपनसाठी किती पाहिजे होती यांना, यांनी याच्यामध्ये सांगितलेली बघा किती सांगितली ओपनची, ओपनसाठी त्यांना किती पाहिजे होती? 49.50 पाहिजे होती टक्केवारीनुसार, पण त्यांना किती टक्के मिळाली आहे? 49.06 आहे. पाहिजे किती होती? 49.50 पाहिजे होती. असती तर मग ओपन मध्ये मार्क पडले असते, 89 झाले असते, ते ओपनसाठी विचार केला गेला असता. दुसरं काय, पात्रतेसाठी आवश्यक टक्केवारी त्यांना पाहिजे बघा 55% पाहिजे होती, जी की नाही ती टोटलच्या अगेन्स्ट 149च्या अगेन्स्ट ती टक्केवारी नाही आहे. ही इलिजिबल तर आहे कॅन्डिडेट, फक्त कुठे ओबीसी मधूनच आहे. दुसरं एक उदाहरण दाखवू तुम्हाला मी, एक कॅन्डिडेट बघा ओपन मधून आहे. आता ही अनफॉर्च्युनेटली not eligible आहे बघा. ओपन किती मार्क त्यांना पात्रतेसाठी आवश्यक गुण पाहिजे होते 89 आणि त्यांना पडलेले आहे 82. इन शॉर्ट 82 पडले ओपन मध्ये आहे म्हणून ते काय झालं, not eligible आहे. हे जर कॅटेगरीमध्ये असता, EWS किंवा SCBC मध्ये असता तर 82 मार्काला बघा कॅटेगरीनुसार 82 मार्काला क्वालिफाईड झाल्या असत्या. म्हणजे कॅटेगरी सर्टिफिकेट तुम्ही लावलं नाही तरी असा गोंधळ होतोय बघा. म्हणजे त्यांना कदाचित हे जे कोणी कॅन्डिडेट असेल SCBC निघत असेल, EWS निघत असेल तर कदाचित त्या पात्र झाल्या असत्या, पण आता नाही झालेल्या. सो इन शॉर्ट तुम्हाला मी सांगितलंय, तुम्ही इथे एक्झाम्पल SC ST घेऊ शकता, SBC घेऊ शकता, NT घेऊ शकता, त्यानुसार तुम्हाला अशा पद्धतीने तुमचा विचार केला जाणार आहे. आता प्रश्न मग असा आहे, कॅटेगरीनुसार मार्क पडले तर काय फायदा होईल? कॅटेगरीनुसार जर मार्क पडले तर नुकसान 100% तुमचं होणार आहे. नुकसान हे होणार आहे की तुमचा ओपनसाठी विचार केला जाणार नाही आणि फायदा एवढाच होणार आहे की तुमचा टेटसाठी विचार 100% केला जाईल, फक्त कॅटेगरीमधून केला जाईल. फायदा हा आहे, नुकसान हे आहे. मग तुम्हाला इथे मार्क पण सांगितलं बघा, तुम्ही चेक करून घ्या मग तुम्हाला किती मार्क आहे. कॅटेगरीच्या उमेदवारांनी चेक करा, तुम्हाला जर 89 प्लस मार्क असतील, 89 किंवा 89 प्लस, तर तुमचा विचार दोघांसाठी केला जाईल. मला मार्क पण टाका कमेंटमध्ये. तुमचा कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही आणि 82 किंवा 82 ते 88च्या दरम्यान तुम्हाला मार्क जर असेल तर तुमचा विचार फक्त कॅटेगरीसाठीच केला जाईल. सेम यांच्यासाठी पण लागू आहे. शिक्षक भरतीमध्ये कसा विचार केला जातो, तर यामध्ये विचार करताना तुम्ही जर पात्रता परीक्षा कोणत्या दोन आहेत, एक CTET आहे आणि एक TET आहे. ह्या पात्रता परीक्षा जर ओपन मधून क्वालिफाईड झाला असाल, कोणत्या विद्यार्थी सुद्धा ओपन मधून क्वालिफाईड झाला असेल तर त्यांचा विचार, म्हणजे कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी बोलतो मी, कॅटेगरीचा कोणताही उमेदवार ओपन सोडून, तर ओपन मधून जर तुम्ही क्वालिफाईड झाला असाल म्हणजेच तुम्हाला हे प्लस एवढे मार्क जर असते 89 किंवा 89 प्लस असाल आत्ता, तर तुमचा विचार दोन्ही ठिकाणी केला जाईल, ओपन मध्ये पण केला जाईल, कॅटेगरीमध्ये पण केला जाईल, असा दोन्ही ठिकाणी विचार केला जातो. पण फक्त कॅटेगरीमधून असाल तर फक्त कॅटेगरीसाठीच तुमचा विचार केला जातो.
क्लिअर झालं का मला कमेंटमध्ये कळवा. अजून काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये कळवा. पुढचा व्हिडिओ घेतो मी, हरकत नाही. तुमच्या बारीक बारीक प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथेच मिळणार आहे आणि विथ प्रूफ देतो तुम्हाला मी. पाठीमागचा रिझल्ट पण बघा, त्यात पण असंच झालेलं आहे. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये विथ प्रूफ दाखवलेलं आहे ऑलरेडी. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघा, का झालंय असं सिलेक्शन, टेटमधून असं सिलेक्शन कसं झालंय, मुलांची ओरड आली त्यावेळेस. सो अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्यात अजून काही महत्त्वाचे मुद्दे डॉक्युमेंटबद्दल माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, डॉक्युमेंटचा व्हिडिओ मी घेऊन येतो तुमच्यासाठी. आता TET मधून जे विद्यार्थी सिलेक्ट झाले आहेत, निवड झाली आहे, एलिजिबल आहे, त्यांना आता ओरिजिनल हार्ड कॉपी मिळणार आहे शिक्षणाधिकारी विभागाकडनं, शिक्षणाधिकारीच्या ऑफिसला मिळणार आहे. मग ते डॉक्युमेंट घेताना मात्र तुमचा DV होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तुम्ही जो अर्ज आहे ना, तुमच्या अर्जाची प्रिंटआउट काढून ठेवा आत्ताच, तुमच्या प्रोफाईलला जाऊन अर्जाची प्रिंटआउट काढून ठेवा, सॉफ्ट कॉपी सेव्ह करून ठेवा. त्याच्यात जेवढी माहिती तुम्ही भरलेली आहे ना, त्या माहितीच्या अगेन्स्ट डॉक्युमेंट लागणार आहे. मग कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, कधीचे लागणार आहे, कधीचे चालतील, कधीचे नाही चालतील, हे सगळी माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मी देणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सो ही माहिती त्यांनी दिली आहे बघा. तुम्हाला जे हार्ड कॉपी मिळणार आहे शिक्षणाधिकारी विभागाकडून मिळणार आहे. त्याच्या अगोदर मात्र तुमचं काय होणार आहे, तुमचे त्यावेळी काय होणार आहे, शैक्षणिक व्यावसायिक अर्जी प्रमाणपत्रे, मागासवर्गीय असल्याचं जात प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र, दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र, मूळ प्रमाणपत्र, तसेच माजी सैनिक, शहीद सैनिक, पत्नी, कुटुंबीय असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे शो करावं लागेल. आणि त्यांनी यात सांगितले बघा हा मुद्दा, जर हे डॉक्युमेंट तुमचे निदर्शनास नाही आले तर तुमचा निकाल राखीव ठेवण्यात येईल, तुमचा निकाल मिळणार नाही, तुम्ही पात्र होणार नाही. आणि तुम्हाला हे जे गुणपडताळणीचं प्रमाणपत्र आहे तुम्हाला 1 तारखेपासून 3 वाजेपासून ऑनलाईनद्वारे अर्ज स्वीकारणे, म्हणजे तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल तर त्याचं पोर्टल चालू होणार आहे 1 तारखेपासून दुपारी 3 वाजेपासून, म्हणजे आज चालू झालेलं आहे. तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं तर घेऊ शकता तुम्ही. ओके, सो कागदपत्रांचा पुढचा व्हिडिओ मी बनवतो, पण तरी तुम्हाला अजून काही कागदपत्रांबद्दल प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्याच्यावरती बोलतो. परत एकदा सांगतो, TET जे विद्यार्थी आता इलिजिबल झाले त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी TET 2025 ची तयारी लागा. CTET valid no valid त्याचा व्हिडिओ मी घेतला, तो पण बघून घ्या. सो तयारी लागा. तयारीसाठी इग्नाइट अकॅडमीची खूप चांगली बॅच आहे. मागच्या वर्षामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्या विद्यार्थी जर माझा व्हिडिओ बघत असेल त्यांनी कमेंटमध्ये टाका तुम्हाला बॅच कशी वाटते. सो ह्या विद्यार्थ्यांनी लगेच ज्यांना गरजेचं वाटतं, ज्यांचा अभ्यास चांगला आहे त्यांनी स्वतः अभ्यास चालू करा. यूट्यूबवरती इन्फॉर्मेशन आम्ही देत असतो ती बघत चला, स्वतः करा. ज्यांना वाटतं की नाही सर माझा स्कोर वाढला पाहिजे, चांगला स्कोर आला पाहिजे, नुसतंच स्कोर येऊन काय कामाचं आहे, मला चांगला स्कोर आला तर मला हवं ती जागा हवं तिथे मी घेऊ शकतो. मग तो स्कोर वाढवण्यासाठी जर गरजेची वाटली तर मार्गदर्शनची बॅच आहे, Live + Recorded 4.0ची बॅच लगेच जॉईन करा. 2999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. काही शंका असेल तर आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे, यांना कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, आवडला तर लाईक पण करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.